21 रात्रींचा मनी रिसेट ऐकलाय बघा, मी पैसा खूप कमवतो पण माझ्या हातामध्ये टिकत नाही, हे स्टेटमेंट तुम्ही अनेक लोकांकडनं ऐकलं असेल. ॲक्च्युली आपल्या आयुष्यामध्ये पैशांचा फ्लो ह्या आपल्या मनी ब्लॉकेजेसवर किंवा मनी माइंडसेटवरती खूप मोठ्या प्रमाणावरती डिपेंड असतो. आणि हा मनी ब्लॉकेज क्लिअर करण्यासाठी आजपासून 21 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला साधारणतः 20 ते 21 डीप ब्रीथ घ्यायचे, ज्याला Box Breathing आपण म्हणतो. जेवढे सेकंद श्वास घेणार तेवढाच होल्ड करायचा आहे, तेवढेच सेकंद त्याला साधारणतः बाहेर काढण्यासाठी वेळ तुम्हाला घ्यायचा आहे. सेकंड थिंग, या ब्रिदिंगच्या नंतर तुम्हाला व्हिज्युअलायझेशनमध्ये जायचं आहे. या व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून आपण आपल्या Reticular Activating System RAS ला साधारणतः चार्ज करतोय. आणि या व्हिज्युअलायझेशनमध्ये तुम्हाला एक अफर्मेशन वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये I am open for Abundance, मी मुबलकतेसाठी साधारणतः माझे द्वार खुले आहेत, या प्रकारचं अफर्मेशन तुम्हाला करायचे आहेत. याच प्रकारच्या आणखी रिच्युअल्स जर तुम्हाला फॉलो करायचे असतील तर माझ्या प्रोफाईलला नक्की फॉलो करा आणि आज रात्रीपासूनच तुमची ही रिच्युअल सुरू करा आणि कमेंटमध्ये स्टार्ट असं टाईप करून टाका.